तर बिग बॉसच्या घरामध्ये अभिजितमुळे पूर्ण घरामध्ये वादळ उडाल्यासारखं झालेलं आहे. तर अंकिता टीम सीबद्दल अभिजित सी काय बोलताना दिसते ते आपण बघूयात. तर अंकिता अभिजितला म्हणत आहे की कसं आहे, एखादा टास्क झाल्या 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 तू निकीकडे जातो आणि लगेचच म्हणतो की ही माझं म्हणणं नव्हतं, पूर्ण टीमचं म्हणणं होतं, हे चुकीचं आहे ना. मग अभिजित म्हणतो की हे मी कधी केले तेव्हा, हे केलंच नाही आहे, हा एकच मुद्दा नाही आहे, प्रत्येक वेळी बघतो आणि तसं पण त्यांच्याकडून पण तेच म्हणणं आहे की हे दोघं ए आणि बी टीम झालेत आणि आपण सगळेजणं सी टीम झालो आहे असं काल ते मला म्हणत होते, असं ती अभिजितला सांगते. त्यानंतर ती म्हणते की तू विचार कर ना, एकाच मुद्द्यावरून त्यांच्याकडून आणि आपल्याकडूनही हे होतं आहे आणि ज्यावेळेस ती तुझ्याकडं भांडायला येते त्यावेळेस ती हसत हसत असते. मग तो म्हणतो की कोणता, मग अंकिता म्हणते की तो जान्हवीवाला तो टास्क, मी म्हणत नाही आहे की तुझा दोष आहे, ती हसते तुझा दोष नाही आहे, पण आम्ही बाकीचे सगळे मग कन्फ्यूज होऊन जातो ना की अरे ह्यांचं चाललं आहे तरी काय, का ह्यांचा वेगळा काय प्लॅन आहे, का आम्ही वेडे आहोत, असं ती अभिजितशी बोलताना दिसत आहे. तुला वाटत असेल की अभिजितला पुढे करून काहीतरी करायचं आहे, पण तसं नाही आहे. आपल्या टीममध्ये कोण कोणाचं लीडर नाही आहे, कोण कोणावर डिपेंड नाही आहे. आपण सगळ्यांचं मत विचारात घेतो आणि क्लंक्लू कन्क्लुजन काढून मग त्याच्यावरती डिसिजन घेतो. पण त्यांच्यामध्ये तसं नाही आहे. तिच्यामध्ये ती म्हणाल तसंच वागतात सगळेजणं, तिच्या डोक्याने ती ती सगळ्यांना चालवते आणि मग त्यानंतर तिच्या फेवरवरती तुला धरून मग हे सगळं बघ ना, त्याच्यामुळे हे वेगळं दिसतं आहे आणि आ दिसत आहे आणि दिसेलसुद्धा असं ती अभिजितला सांगताना दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.